आज अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आज होत आहे, हे आपल्या सगळ्यांना देशवासियांना माहिती आहे. ज्या दिवसाची अतिशय उत्सुकतेने प्रत्येक भारतवासीय, प्रत्येक हिंदू, प्रत्येक समाजातील घटक वाट बघत होता, तो दिवस आज उगवलेला आहे. आणि त्या ह्याच्यामुळंच आज पंढरपूरमध्ये सुद्धा आज आपण बघत आहात की विठ्ठल मंदिर सुद्धा कसं बोलून गेले. फुलांच्या माळांनी पण पंढरपूर विठ्ठल मंदिर हे सजवलं गेलेलं आहे. आणि गर्दी आपण बघता, जसं लांब रामललाच्या अयोध्येमध्ये जेवढी गर्दी आहे तशाच पद्धतीचा विठ्ठलाचं दर्शन घेऊन साक्षात विठ्ठलासोबतच आपण प्रभू रामचंद्राला आज प्रभू रामचंद्राचं दर्शन घेत आहोत, अशी आस्था प्रत्येक वारकऱ्यांच्या मनात आपल्याला दिसून येत आहे. विठ्ठल मंदिर हे आज फुलांनी लगडलेलं आहे, पूर्णपणे सजावट केलेली आहे आणि प्रत्येक विठ्ठल भक्ताच्या चेहऱ्यावर आज आपण अयोध्येमध्येच आहोत अशी भावना इथे व्यक्त केली जात आहे. विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्यातून संतोष चव्हाण, vruttdarshan, Pandharpur.